अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
बोलण्याची विनंती करते. त्यांनी आजच्या या नर्सिंग डे निमित्त सर्वांना शुभेच्छा द्याव्या अशी मी त्यांना विनंती करते.
फाउंडेशन संचलित Health Plus Institute of Paramedical या संस्थेच्या माध्यमातून नर्सिंग क्षेत्रात ज्यांनी उत्तुंग असं कार्य केलेलं आहे, अनेक सेवाभावी जातं, अशा या कार्यक्रमाच्या प्रसंगी समारोपाच्या म्हणजे.
अभिनंदन मॅडम. यानंतर आहे अभिनंदन मॅडम. यानंतर आहे PHN general. अभिनंदन मॅडम. यानंतर आहे अभिनंदन मॅडम. यानंतर
आज जागतिक नर्सिंग दिवस होता आणि आपल्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या ज्या परिचारिका असतात त्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्सला त्यांचं काम करत असतात. आपला परिवार, फॅमिली आणि सर्व सोडूनच त्या आपलं ड्युटी बजावत असतात आणि ही ड्युटी करत असताना त्यांना त्यांच्या फॅमिलीपासून, मुलांपासून दूर राहून हे कार्य करावं लागतं. तरी असा नर्सेसचा सन्मान करण्याचा आज दिवस होता आणि तो हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटकडून आणि केला गेलेला आहे. तरी 40 सिस्टरांचा सन्मान केलेला आहे. तरी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ इच्छितो आणि हेच सांगतो की त्यांनी त्यांचं कार्य असंच अविरत करावं. हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट संचालिका भारती काळे मॅडम, जळगाव.